वेगळ्या पद्धतीने सहकार्य केलं. काही त्यांचे जे काय उच्च पदाधिकारी होते त्यांना थोडेसे आम्ही काय विनंती केल्या, ते पण झालं, त्यांनी पण अनेक लोकांना सांगितलं. आणि सगळ्यात जास्त आभार मानायला पाहिजे ते गीते साहेबांचे, कारण त्यांनी एकही सभा दिली नाही, एकदाही ते आले नाही, का ना फॉर्म भरायला आले ना कुठल्या गोष्टीला आले, म्हणून त्यांना ऐक काय झालं, त्यांनी ह्या वेळेला न आल्यामुळे काही प्रमाणात आपल्याला त्याचा उपयोग झाला, मदत झाली. त्याचं कारण त्यांनी येऊन सभा घेतल्या असत्या, काय झालं असतं, थोडं दिवसादिवस केले असते, मग आपण त्याच्यावर बोललो असतो, मग तो वातावरणात थोडं काही मनं दुखावतात, काही सामाजिक बांधिलकी असतात ह्या दुखवतात, पण ते काय तसं न झाल्यामुळे आपण प्रयाण गेलो. दुसरं अभिनंदन करायला लागेल ते संजय कदम, कारण जो काय, आणि तिसरं करायला लागेल ते राठोड, कारण तो राठोड कोण आहे काय मी तर त्याला कधी पाहिलं नाही आणि त्याचा काय इफेक्ट आपल्याकडं कुठं काय झाला नाही.